नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 900 रुपयाच्या साडीवरती अतिशय सुंदर असा बोटनेकचा डिझाईनचा ब्लाऊज फुगाबाहीसोबत बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज 32 आणि 34 सोबत बघत आहोत. 11 इंचाची घडी घेऊन उंची या ठिकाणी 14.5 आणि 15.5 शिवून ती 13.5ची होईल, त्यासाठी 1 इंच वाढवायचे. 14.5 15.5वरती खून करून 15.5चा कपडा कट केला आहे. कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर या ठिकाणी घेत आहोत आपण 2.75 इंच, 32साठी 2.5 राहील, 34साठी 2.75 राहील. पुढे 2.5 इंचाची पट्टी आणि 0.75 इंच आपल्याला शिवण्यासाठी सोडायचं आहे. मोंढ्याचा जो आकार आहे तो 6-6 इंचाचा येईल. त्यानंतर अर्धा पाऊणचा आकार आपल्याला या ठिकाणी मोंढ्याचा देऊन घ्यायचा आहे. जो पुढील गळा आहे तो 7 इंचाचा. त्याच्यानंतर आपल्याला 1.5 इंचावरती ते खून करून एक तिरकी लाईन देऊन घ्यायची अशा पद्धतीने. आता बघ, हे अंतर जे आहे ना ते 2.5 इंच या ठिकाणी आपल्याला सरासरी पाहिजे. तर आपण अर्धा इंच बोटनेकसाठी आतमध्ये यायचं आहे, रेग्युलरसाठी नाही, फक्त बोटनेकसाठी. तर आता इथे आपण अर्धा इंच आतमध्ये आल्यानंतर मोंढ्याचा आकार पुन्हा देऊन घेतला. मध्यवर्ती 4, खाली लाईन करायची, पुढे 1, इथे 1.5 आणि जो प्रिन्स कटचा आकार आहे एक लाईन तिरकी, त्यानंतर एक लाईन अशी प्रिन्स कटचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता मधोमध इथे कट करायचे आपल्याला. इथे बघा 2.5 किती आहे पट्टी, त्याच्या पुढे किती आहे 0.75 इंचाचं अंतर. 32 आणि 34साठी तुम्ही ट्राय करू शकता, माप एकच आहे, फक्त 3-3 रेषांचा मधला गॅप राहील. दोन्ही माप मी सोबत सांगत आहे. तर आता बघ इथे 1.25 इंच तुमचं सरकलं पाहिजे जे मागचा भाग येतो, तर 1.25 इंच इथे किती आलं पाहिजे, 32साठी 3.5 इंच आणि 34साठी 3.75 इंच. गळा रुंदी लक्षात घ्या, 32साठी 3.5, 34साठी 3.75. आता मोंढ्याचे आकार कट करून घेतले, त्यानंतर गळ्याचा आकारही या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. तर आपला गळा या पद्धतीने दिसेल. त्यानंतर प्रिन्स कटचा जो आकार आहे ना तोही लगेच या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. मध्यावरतीही कट केलं. आता इथे आपल्याला 3.75 इंच आहे, इथे खून करून घेऊया, म्हणजे आपण 34 साईज आपण या ठिकाणी तयार करतोय. 10 इंचाचा गळा. आता 3.75 इंचाची लाईन करून एक चौकोन तयार करायचा आहे. 32 असेल तर 3.5चा चौकोन या ठिकाणी तयार करायचा आहे. इथे 3.5 एक लाईन द्यायची आणि गळ्याचा आकार देण्यासाठी थोडा तिरका आकार या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर गळ्यापासून खाली 1 इंच एक लाईन करून घेतली आणि जो गळ्याचा आकार आहे तो या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण हा गळा या ठिकाणी तयार करणार आहोत. तुम्हाला आवडेल तो गळा तुम्ही या ठिकाणी करू शकता. जसा गळ्याचा आकार आहे तसाच तो कट करून घेतलाय, तर बघू शकता. इथे फिटिंगसाठी जेवढं असेल ना त्याच्या पुढे 2-2 इंच आपल्याला ठेवायचं आहे फक्त, बाकीचा कपडा कट करायचा आहे.
आता साईडला ठेवूया आणि बाही कटिंग बघूया. 4 पदरी घडी आहे. 34 म्हटलं का 8.5ची, 32 म्हटलं की तरी 8.5ची घडी घ्यायची. इथे 10 इंचावर मी खून केली, एक लाईन केली. उंचवटा जो आहे कॅप हाईट त्याला म्हणतात, 3 इंच घेतले, वरती 2.5 इंच घेतले. मला कमी फुगा हवा आहे त्यामुळे मी अंतर कमी घेतले. तुम्हाला जास्त फुगा हवा असेल तर वरचा जो आपण 2.5 इंचाचा गॅप दिला तो तुम्ही जास्त घेऊ शकता. फक्त आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आकार बाहीचा आहे तोच दिलाय, 3 इंचाचं हे केले आणि वरती 2.5 इंचाचा आकार देऊन आपण थोडासा आकार फुगीर करून घेतला. 8.5 वर इथे मी खून करून घेतली, म्हणजे आपल्याला तिथं जेवढं पाहिजे तेवढं चुना आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. फक्त बाही आहे तीच आहे, फक्त जो वरची जी कॅप हाईट आहे ना ती आपण वाढवलेली आहे, म्हणजे साधारणतः 2.5 इंचाने वाढवली. याचा सेपरेट व्हिडिओ बाहीचा तुमच्यासाठी अपलोड झालेला आहे. या व्हिडिओच्या अगोदर तुम्ही नक्की बघा, म्हणजे लक्षात येईल की बाही आपण कटिंग कशी केलेली आहे. तर अशा पद्धतीने बाही कटिंग झालेली आहे. आता आपल्याला इथे 8.5 पाहिजे ना, इथे आपण थोडंसं कात्रीने कट करूया, म्हणजे तेवढा चून आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे. जास्त चून हवे असेल तर जो गॅप आहे ना त्याचे एक वरती जास्त घेऊया, तो एक व्हिडिओ सेपरेट बनवूया म्हणजे लक्षात येईल. आता बघा जसा कपडा आहे ना तो खाली ठेवला, अस्तरचा त्याच्यावरती ठेवला, आपण कटिंग केलेला कपडा जसा कट केलेला आहे तसा तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये कटिंग होणारी आहे. कुठेही न चुकता व्यवस्थित साईजनुसार हा ब्लाऊज आपला तयार होतो, त्यामुळे नक्की ट्राय करा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. सर्व कटिंग झाल्यानंतर बाही 1 नंबरला घ्यायची आहे. खाली सुईचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा, शिलाई तिरकी कातर आणि त्यानंतर अस्तर समोर घेऊन त्यावरती द्यायचे आहे दाब टीप. पूर्णपणे आतमध्ये अस्तर घेऊन त्यावरती पूर्ण प्लेन करायचा आहे कपडा, कुठेही आपला कपडा गोळा नाही होईल याची काळजी घ्यायची. त्यानंतर खाली एक शिलाई झाल्यानंतर वरतीही आपल्याला एक लगेच शिलाई देऊन घ्यायची. उरलेला कपडा या ठिकाणी लगेच कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली बाही या ठिकाणी तयार झालेली आहे. तर आता या ठिकाणी बघूया आपण 8.5 वरती इथे मी एक खडोनी खून करून ठेवली, म्हणजे आपल्याला बघा किती चून येतील आपल्या प्लेन करायचे. 3 झाले आणि एक चौथी घेतली, ठीक आहे. त्याची जी दिशा आहे ना ती त्याची विरुद्ध करायची. बघा जी दिशा आहे ना ती विरुद्ध करायची. पुन्हा 4 चून या ठिकाणी आपण घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली या ठिकाणी फुगा बाही तयार होते, बघू शकता.
आता जो कॅप हाईटचा आकार आहे तोही एकसारखा करून घेतला म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. आणि चुनही तुम्ही बघू शकता, फुगाही बघू शकता. दोन्ही बाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आता या ठिकाणी आपण मागील भाग बघायचा आहे. इथे मागील भाग आता खाली आपण काय केले, कपडा ठेवलाय, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवलाय. गळ्यानुसार या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. इथे कॅनव्हास पेपरचा पण तुम्ही वापर करू शकता, पण झटपट आणि त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. त्यामुळे आपण काय करायचंय, अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घेतल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिरकी कातर जिथे कोण आहे तिथे द्यायची आहे. जर गळ्याचा आकार तुम्हाला वाटला कमी झाला किंवा जास्त झाला, एकसारखा पुन्हा तुम्ही शिलाई करून घेऊ शकता. त्यानंतर तिरकी कातर, आता समोर अस्तर घेऊन त्यावरती या ठिकाणी द्यायची आपल्याला दाबटीप. आपण ही दाबटीप कशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही. कमी वेळेमध्ये झटपट गळा तयार होतो, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये, म्हणजे वेळही कमी लागतो आणि गळा पण आपला या ठिकाणी तयार होतो. तर या ठिकाणी आता आपण दाबटीप दिल्यानंतर जो अस्तरचा कपडा आतमध्ये घ्यायचा आहे सगळा, त्यावरती तो प्लेन करायचा आहे आणि त्यावरती एक शिलाई देऊन घ्यायची. जर ही पद्धत तुम्ही वापरली अगदी कमी वेळेमध्ये तुमचा ब्लाऊज तयार होईल आणि फिनिशिंग पण खूप सुंदर दिसेल. तर आता या ठिकाणी बघा आपला जो गळा आहे तो तयार झाला आहे आणि तुम्ही फिनिशिंग पण बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपली तयार होते. वेळ पण कमी लागतो. तर गळा या ठिकाणी तयार झालाय. आता आपल्याला जी वरची बाजू आहे, साईडची बाजू आहे त्याला शिलाई करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाजूला शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर वाढव झालेला कपडा आहे बघा, जागेवर आपण लगेच तो कट करायचा आहे, म्हणजे नंतर अडचण येत नाही. आता या ठिकाणी आपली शिलाई झालेली आहे. साईडचा कपडा पण लगेच कट करून घेतला आहे. त्यानंतर इथे कमरेचे टक्स आणि कमरपट्टी आपल्याला लगेच तयार करायची आहे. गळाही एकसारखा कट करून घेतला, व्यवस्थित कमी जास्त असेल तर. कमरेचे टक्स साधारणतः 3-3 इंचाचे दोन्ही बाजूला आपण देऊन घेतलेले आहे. गळ्यापासून आता इथे गळा मोठा आहे त्यामुळे आपण गळ्यापासून अंतर घेऊ शकत नाही, तर शोल्डरची जी आपली लाईन आहे त्या लाईनमध्ये आपण खाली शिलाई करून घ्यायची. कमरपट्टी साधारणतः 1.5 इंचाची सुईच्या बाजूने लावल्यानंतर तिरकी कातर समोर पट्टी घेऊन त्यावरती द्यायची आहे दाबटीप. त्यानंतर थोडंसं दुमडायचे, मधोमध आपण या ठिकाणी मोठ्या नंबरची शिलाई घ्यायची, म्हणजे हात शिलाई आपल्याला बघा हात शिलाई असते ती करायची असते, वरती मधली शिलाई काढायची असते. अशा पद्धतीने आपला या ठिकाणी गळा तयार झालेला आहे. आता पुढील पार्टला आपण प्रत्येक पार्टला शिलाई करून घेतली. जोडताना कसा जोडायचा, उजवी बाजू आहे ना ती वरची बाजू पकडायची, ठीक आहे. वरची बाजू पकडली की राऊंडमध्ये या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. तर राऊंडमध्ये शिलाई करत असताना कपडा आपला जो आहे तो एकसारखाच दोन्ही पण सोबत आला पाहिजे. बघा कप्स लावायची पण गरज नाही, कप्स सारखाच या ठिकाणी आपला हा जो मधला भाग आहे तो फुगला जातो. फिनिशिंग पण बघू शकता. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने करायचे आहे. आता खालचा बघा तिरका झालेला कपडा नॉर्मल थोडासा मी कट केला. इथे 0.75 इंचाने आकार पुन्हा मोंड्याचा खोल करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजू आपल्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आता इथे आपल्याला सरळच पट्टी आहे ती जोडायची, पण आपण याला क्रॉसमध्ये शिलाई करणार आहोत. आता जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे आपल्याला अर्ध्या इंचाची चून घेऊन पट्टी समोर करून दाबटीप आणि क्रॉसमध्ये या ठिकाणी शिलाई देऊन घ्यायची. दोन्ही पण आपण सेम ह्याच पद्धतीने क्रॉस पट्टी लावलेली आहे. बघा चून कुठं घेतली, जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे तिरकी कातर, जशी आपण कमरपट्टी जोडतो ना सेम तीच पद्धत आपल्याला पुढे वापरायची आहे. आता व्हीची पट्टी आणि काचपट्टी, जर डावी बाजू असेल तर सुईची बाजू पकडायची. डबलचा कपडा घेतलाय, खाली दुमडलाय साधारणतः 1.5 इंचाचा. त्यानंतर तिरकी कातर घेऊन समोर पट्टी घेऊन दाबटीप आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती आतमध्ये शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर व्हीची पट्टी या ठिकाणी 2 इंचाची घेतली, आतली बाजू पकडायची, ही उजवी बाजू असेल, आतली बाजू आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली. आणि परत आपल्याला जी पट्टी आहे बघा कोणती, जी पट्टी आपण शिलाई केलेली आहे बघा त्यावरती आपण ही पट्टी ठेवून घ्यायची आणि व्हीचे आकार या ठिकाणी आपल्याला तयार करायची. हुक लावण्यासाठी इथे तुम्ही दोऱ्याचे पण आय करू शकता आणि व्हीचे पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही व्हीचे या पद्धतीने करू शकता. 6 या ठिकाणी व्हीचे आकार आपण घेतलेले आहे, कारण अंतर कमी कमी घेतल्यामुळे काय होतं, जी हुक लागते ती पट्टी आपली बाजूला होत नाही, व्यवस्थित फिनिशिंग येते. गळा तुम्ही बघू शकता. आता दोन्ही बाजू चेक झाल्यानंतर आता इथे आपल्याला जोडून घ्यायचं आहे शोल्डर. खालची बाजू सुईची आहे, त्यानंतर समोरची बाजू आपली उलट्या पद्धतीने ठेवून आपण साधारणतः अर्ध्या इंचाची शिलाई या ठिकाणी घेतलेली आहे. त्यानंतर बघायचं आहे मोंड्याचे आकार कोणता कमी जास्त होतोय तो आपल्याला एकसारखा करून घ्यायचा आहे. समजा जर आपण पुढील कट केलेला आहे तर मागचा होऊ शकतो, तोही तुम्हाला थोडासा या ठिकाणी व्यवस्थित करावे लागेल, किंवा मागचा बरोबर आहे पुढचा जास्त होतो तर तो तुम्हाला मागच्याच्या बरोबरीनं करायचा आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मध्यवर्ती आपण दोन्ही बाजूला मध्यवर्ती दोन्ही बाजू आपण ठेवून एकसारख्या चेक करायचे आहे. आणि या ठिकाणी आता मोंड्याचा जो आकार आहे मागे पुढे झाला तर तो एकसारखा करून घ्यायचा आहे. आता बाही जोडताना बघा इथे आपण चेक करूया बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. जो फुगा आहे त्याचा मध्य करा किंवा तिथे खडूनी खून करा आणि सेंटरवर जी लाईन आहे बघा मोंड्याची तिथेच तो फुग्याचा मध्य आला पाहिजे. अशा पद्धतीने ही बाही आपल्याला शिलाई करून घ्यायची.
मध्यावरती बरोबर ठेवूया, इथे शिलाई करून घेऊया. 2 शिलाई आपण या ठिकाणी करणार आहोत. दोन्ही पण बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी शिलाई करायची आहे. आता फिटिंग 7 इंच, इथे 8.5 इंच, इथे पण 14 इंच, इथे 8.5 इंच. आता 32साठी किती घेशाल, 8 इंच आणि 27 कमर असेल तर त्याचा आपल्याला मागे निम्मा भाग करायचा आहे, पुढे त्याचा निम्मा निम्मा करायचा आहे. आता इथे आपण 34ची फिटिंग बघत आहोत, त्यामुळे 14 कमर आहे, 7-7 इंच घेतले, पाठीमागे 14 घेतले, वरती 8.5 8.5 घेतले. सुईच्या बाजूने आपण शिलाई करून घ्यायची, उरलेला कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. त्यानंतर बाही फिटिंग आपल्याला बघायची, तर या ठिकाणी आपण शिलाई करत जर तुमच्या खुणा मागे पुढे झालं तर मध्य पकडू शकता. बाही फिटिंग कशी करायची बघा, इथे 5 इंच आहे, इथे 6 इंच आहे, मध्यावरती 2 आपण डॉट करून घेतले, त्यावरती आपण ही शिलाई करायची आहे. मार्जिनसाठी तुम्ही 3 ते 4 शिलाई शेजारी शेजारी देऊ शकता. 32 आणि 34 पद्धत एकच आहे, फक्त 3-3 लाईनचा फरक पडतो, नाहीतर सेम कटिंग, शिलाई आणि फिटिंग एकच आहे, फक्त थोडासा नॉर्मल बदल होईल. तर नक्की वापरून बघा, ही पद्धत खूप सोपी आहे. तर आता या ठिकाणी आपला पूर्णपणे ब्लाऊज झाल्यानंतर पायपिंग करायची आहे आपल्याला गळ्यासाठी. तिरकीच पट्टी घ्या शक्यतो आणि जोडताना एकदम सैलमध्ये जोडा, म्हणजे जी आपली गळ्याची पायपिंग आहे ती खूप छान येते, पलटी पडत नाही आणि गळ्याचा आकार पण गोल येतो, तोही व्यवस्थित या ठिकाणी तयार होतो. जोडत असताना कधीही पट्टी आपल्याला ओढायची नाही, एकदम सैलमध्ये ही पट्टी आपली लागली गेली पाहिजे आणि अंतर खूप जास्त नाही घ्यायचं, एकदम कमी कमी अंतरावरती आपण ही शिलाई या ठिकाणी द्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पायपिंगची पट्टी या ठिकाणी लावून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर पायपिंगची पट्टी लावली तर खूप सुंदर अशी पायपिंग या ठिकाणी तयार होते. आता थोडीशी तिरकी कातर देऊन आपण कपडा पुन्हा नॉर्मल थोडासा कट करणार आहोत. जी पट्टी आहे त्याच्या बाहेर जर कपडा तुमचा दिसत असेल तर तो कट करायचा आहे, नाही दिसत तर नाही कट करायचा. नॉर्मल थोडासा तुम्ही कट या ठिकाणी मारू शकता. तर अशा पद्धतीने आपण कट करून घेतलाय. आता बघा, खालचा कपडा त्या पायपिंगच्या पट्टीसोबत पकडून तुम्ही इथे पायपिंग करायची आहे. नॉर्मल थोडीशी पायपिंग दिसेल अशा पद्धतीने ही पायपिंग आपल्याला या ठिकाणी तयार करायची आहे. झटपट कमी वेळेमध्ये अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये आपला हा डिझाईनचा ब्लाऊज बोटनेकचा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा.
तर सुंदर छान या ठिकाणी आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्कीच ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. अगदी कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला.